Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की कला वॉशरूममधून आलेली असते तेव्हा तिचे केस व्यवस्थित ती विंचरू लागलेली असते. अद्वैत तिला म्हणतो, माझं झालं की आपण निघूयात, आणि तो तिच्याकडेच एकटक पाहू लागतो. त्याला आता कलाच्या प्रेमाची तंद्री लागलेली असते हे कलाला समजतं आणि कला हळूच बाजूने जाऊन त्याच्याजवळ जाते आणि चांदेकर तिला म्हणतो, अगं हे काय करतेस तू, बाजूला हो ना, काय टाइमपास लावलाय. कला म्हणते, नाही होणार मी बाजूला, तुला जी तंद्री लागली आहे ती बघ आधी, त्यातून बाहेर ये. अद्वैत म्हणतो, मी नेहमी अलर्ट असतो, मला का तंद्री लागेल. कला म्हणते, ठीक आहे मग सांग मी आत्ता कोणत्या विषयाबद्दल बोलत होते ते सांग, मगच मी इथून बाजूला होईल. अद्वैत म्हणतो, अगं काय टाइमपास लावलाय. अद्वैत म्हणतो, आपण बोलत होतो ऑफिसला जाण्याबद्दल. कला म्हणते, नाही. पुन्हा अद्वैत सांगू लागतो की आपण त्या काउन्सिलरकडे जाण्याबद्दल बोलत होतो. कला म्हणते, नाही. असं म्हणत कला आता पुन्हा बाजूला सरकते आणि अद्वैत तिच्याकडेच पाहत राहतो.